फौजी नावाचा मराठी मूवी जो आहे थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे आणि या मूवीची कमाई जर सांगायला गेलं तर खूपच भारी, अतिशय उत्तम, सुपर डुपर हिट झालेली आहे मी असं म्हणेल. उलटं बोलायला असं समजून घ्या तुम्ही, कारण की बघा या चित्रपटाने जेवढी कमाई पहिल्या दिवशी केली होती त्यापेक्षा कमाई जी आहे दुसऱ्या दिवशी आणखी कमी झाली आणि तिसऱ्या दिवशी आणखी कमाई झाली. उलटं असतं खरं तर कोणत्याही चित्रपटाच्या बाबतीत की शुक्रवारी कमाई जी आहे एक प्रकारे थोडीफार नॉर्मल असते, नंतर शनिवारी वाढते आणि रविवारी परत जे आहे आणखी वाढते. परंतु मराठी चित्रपटांच्या बाबतीत उलटं होताना दिसत आहे की एकतर मराठी चित्रपट चालतच नाही आहेत, कारण की रेग्युलर कथा, पुअर डायरेक्शन, व्हिज्युअल्सही पुअर आणि प्रोडक्शन क्वालिटी पुअर करत असल्यामुळं चित्रपट जो आहे तो खरं तर खूपच बॉक्स ऑफिस परफॉर्मन्स जे आहेत कमी दाखवत आहेत किंवा मराठी प्रेक्षकांना चित्रपट आवडतच नाही आहेत असं म्हणावं लागेल. कारण की तसं म्हणायला जर गेलं तर मग मराठी चित्रपट येत तर आहेत बघा खूप सारे जे की चालत आहेत. आता मागे झालेले घरत गणपती असेल, अल्ल्याड पल्ल्याड हे चित्रपट चालले थोडी नाही, नक्कीच त्यांनी परफॉर्मन्स दाखवला बॉक्स ऑफिसवरती. परंतु बाकीचे जेवढे सारे चित्रपट येऊन गेले त्यांचं नावही प्रेक्षकांनी घेतलं नाही. आता या चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी फक्त 6 लाखांची कमाई या चित्रपटाने केली होती. दुसऱ्या दिवशी शनिवारी जर सांगायला गेलं तर खूपच उत्तम, अतिशय भारी कमाई करत 4 लाख रुपये परत कमवले आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तर 2 लाख रुपये, अतिशय सुपर डुपर हिट कमाई. अशा प्रकारे 12 लाखांचा आकडा या चित्रपटाने गाठला. माझी जी कमाई तुम्हाला सांगितलेली खोटी वाटत असेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन संचनील ही वेबसाईट सर्च करा, त्यावरती तुम्हाला मराठी चित्रपटाची कमाई दिसून जाईल की या चित्रपटाची किती झालेली आहे किती नाही. अशा प्रकारची कमाई या मूवीने करून दाखवलेली आहे, सुपर डुपर हिट ठरलेला आहे. तुम्ही या मूवीसाठी किती एक्सायटेड होते किती नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.